आपल्याशी बातचीत करण्यासाठी खासदार माने आहेत. माने साहेब, काय सांगाल, आज सकाळपासून जो मोर्चा निघालेला आहे, मोर्चा आता कोल्हापूरच्या वेशीवरती येऊन ठेपलेला आहे.
सर्वसामान्य आम जनता कोल्हापूर जिल्ह्यातली असू दे, पंचक्रोशीतली असू दे, महाराष्ट्रातनं लोक ह्या मोर्चासाठी त्या ठिकाणी आलेत आणि ही लोकभावना या निमित्तानं वरिष्ठांच्या पर्यंत जावी, सरकारपर्यंत जावी, ही त्याच्या मागची भावना आहे. ही सगळी हत्ती परत यावा यासाठी तयार झालेली चळवळ आहे. त्यामुळं निश्चितच न्यायालयीन प्रक्रियेचा भाग आहे. न्यायालयीन प्रक्रिया अधिक लोकभावना याची सांगड घालत खऱ्या अर्थाने यातनं मार्ग निघणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही सर्वजण ह्या लोकभावनेचा एक भाग म्हणून आम्ही सगळेजण प्रातिनिधिक स्वरूपात ह्या ठिकाणी या मोर्चामध्ये.
खरं तर हा जो मोर्चा आहे आज हा फक्त कोल्हापूर फक्त स्थित राहिला नाहीये, संपूर्ण महाराष्ट्रातील लक्ष याला ठिकाणी लागून राहिलेलं आहे. मग हत्ती परत येईल असं वाटतं आपणाला आता?
आता हत्ती परत येण्यास ही मानसिकता असणारी आम्ही सर्वजण लोक आहोत. कायद्याच्या चौकटीत बसून यामध्ये मार्ग काढावा लागला असल्यामुळे आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना, देशाच्या नेत्यांना याच्या बाबतीतली या ठिकाणी चर्चा करतोय. परवाच वनताराचं सुद्धा शिष्टमंडळ जे त्याचे मुख्य CEO आहेत त्यांना आपण कोल्हापूरला त्या ठिकाणी आणलं. या सगळ्या ह्याच्यावर पॉझिटिव्ह स्टेप्स टाकायचं आपण काम चालू केलंय. आता आमची जी भावना आहे ती निश्चितपणे यशापर्यंत जाईल अशी आमची खात्री.
खरं तर हा पेटाने आता जो निर्णय घेतलेला आहे त्याच्या अजिबात आहे त्याच्या अनुषंगाने, पण वनतारामध्ये पाठवण्याचा एवढा हट्टहास कशासाठी?
पेटा ही प्राणी संवर्धनासाठी काम करणारी संस्था आहे आणि त्यांनी तो का निर्णय घेतला, त्यांनी का मागणी केली हे खऱ्या अर्थानं पेटाच सांगू शकेल. पण आमची एवढीच भावना आहे की आमची हत्ती आमच्याकडे परत यावी. लोकभावना, तिथं असणारं त्याचं सामाजिक स्थान, लोकांच्या मध्ये असणारा आपल्या कुटुंबातला एखादा सदस्य जसा असावा तशी त्याच्या बाबतीतली या ठिकाणी लोकांची, ग्रामस्थांची भावना आहे आणि त्याच्याशी आज संपूर्ण महाराष्ट्र जोडला गेला आहे. संपूर्ण देशात याच्या बाबतीतला आवाज उठवला जातो आणि त्या लोकभावनेचा आदर करत कायदा आणि व्यवहार याची सांगड घालत लोकांच्या मध्ये परत एकदा या ठिकाणी ती यावी आणि नांदणी गावीच ती या ठिकाणी सुखी राहील असा आमचा त्याचा या ठिकाणी मानस आहे.
सत्ता आपली आहे, मुख्यमंत्र्यांच्या दरबारी आपण गाणी पोहोचवलात का? आणि आता जरी नाही पोहोचवलं तर काय आपण त्या संदर्भात मार्गदर्शन काय करतील का?
परवाच यड्रावकर साहेबांनी जो कार्यक्रम शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या अनावरणाचा घेतला होता त्यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब स्वतः त्या कार्यक्रमाला जैन समाजाच्या एका त्याच्या आधीचा एका कार्यक्रमामध्ये जैन समाजाच्या आले, त्यांनी तिथं उल्लेख केला, त्यामध्ये मागणी केली की सर्व समाज बांधवांनी मागणी केली की हत्तीला परत आणण्यासाठी आपण साहेब आम्हाला मदत करावी. त्यांनी तशा पद्धतीचं सुतोवाच तिथंही केलं आणि तदनंतर कोर्टाचा न्यायालयीन प्रक्रियेचा निकाल जरी उलटा गेला असला तरी डॉक्टर श्रीकांत शिंदेनी श्री अनंत अंबानींशी बोलणं केलं, त्याचबरोबर खाली त्यांचे जे सीओ आहेत त्यांचा आमचा समन्वय घालून दिला आणि महाराजांशी त्यांचा डायलॉग करण्यामध्ये इथंपर्यंत या ठिकाणी त्यांनी काम केलं. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये राज्य शासन असेल आणि केंद्र शासन असेल, या सगळ्या भावनेशी जोडण्याचं काम आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून करतो.
शेवटचा प्रश्न, जो काही हत्ती त्यांनी घेऊन घेण्यात आला त्याच्यामध्ये देखील फिटनेस सर्टिफिकेट देखील त्यावेळेस नव्हतं, त्यावेळेस तरी देखील तो घेऊन घेण्यात आला आहे. मग कुठेतरी त्यांच्याकडून काही चुकीचं गाव घडलं असं वाटतं?
नाही, आता त्याची शहानिशा ही खऱ्या अर्थानं न्यायालयीन प्रक्रियेचा भाग आहे. मी त्याच्यावर एकदा न्याय प्रक्रिया पार पडल्यानंतर काही कमेंट करणं हे संयुक्तिक होणार नाही. पण त्याचबरोबर आमचं असं मत आहे, जर तुम्ही त्याचा उपचार करत असाल तर उपचार करा आणि आमच्याकडे परत द्या. आम्हाला तुमच्या उपचाराविषयी आमची शंका नाही, त्याच्या संवर्धनाविषयी आमची शंका नाही. आम्हाला आमची हातणी आमच्या गावामध्ये पाहिजे एवढाच आमचा आग्रह आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही तिला घेऊन गेलात आणि तिथं सन्मानाने नेलं असं आम्हाला तुम्ही दाखवताय, त्याच सन्मानानं परत ती आमच्या गावामध्ये आणून द्यावी, ही आमच्या सर्वांची लोकभावना आहे.
आता मोर्चा निघाला, याची पुढची भूमिका काय असणार आहे तरी देखील नाही लक्ष.
आज कोर्टामध्ये हा हे असल्यामुळे याला रिव्ह्यू पिटिशन देण्याशिवाय, म्हणजे जर न्यायालयीन प्रक्रियेमध्ये बघितलं, रिव्ह्यू पिटिशन हा त्याचा एक भाग आहे, तर नंतर त्यामध्ये काय होतंय बघून मग पुढच्या टप्प्यातलं त्याचं नियोजन करणं गरजेचं आहे.
तर हे होते खासदार धैर्यशील माने यांचे देखील.